Welcome to my new blog. तर गाईज, आता चाललेलं आहे भजनाला. तर आज धावीर मंदिरामध्ये भजन आहे. ओमकार भाई आहे, वादक आहे स्पेशली. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, पुढे करूया ब्लॉग.
तर दोघांनी पण व्हाईट शर्ट घातलेले, मस्तपैकी मूडमध्ये चाललेले. तर ओमकार भाई गॉगल वगैरे घालून एकदम सस्ता कबीर सिंग या डायलॉगने पुढे चाललेलं आहे. तर काही जाता वाजले 6:30 संध्याकाळच्या टायमामध्ये. तर मग गर्दी तर नसावी एवढी, कारण की संध्याकाळच्या टायमामध्ये एवढं कोण नाही जेवढं ते 7:30 किंवा 8च्या दरम्यान येतात, कारण की त्याच्यानंतर नाईट गरबा पण असतं तटकरे आयोजित. श्री धावीर महाराज प्रवेशद्वार, तर आतमध्ये एंटर केलं. मस्त गाडी वगैरे एक ठिकाणी पार्क केली, आतमध्ये गेलो, चप्पल वगैरे काढले साईडला. त्याच्यानंतर आतमध्ये वातावरण एकदम शांत आणि गर्दीही नव्हती एवढी. तर सगळं सेटअप वगैरे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर चेक करू शकता, वादक चेक करतोय, ताल वगैरे कसं बसलोय ते ते दुरुस्त करतोय थोडं. तर गाईज, पुढे भजन एन्जॉय करा. तर मी कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ.
महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. इको दे ना, इको इको दे ना, echo. Hello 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 hello. Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari, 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 Jai Jai Ram Krishna हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी. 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 जय जय राम कृष्ण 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 हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी.
जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी हरी.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले
ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृतांची जोडी, जोडी, बहुत सुकृतांची जोडी,
बहुत सुकृतांची जोडी, जोडी, बहुत सुकृतांची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, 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 आवडे रूप
दोन्ही.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे. लोचन सुखावले, आता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे तुरा आता दृष्टी पुढे
ऐसाचे आहे, ऐसाचे तुराहे, आता दृष्टी पुढे, ऐसाचे तुराहे, आता दृष्टी
पुढे
ऐसाचे तुराहे.
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुरा आहे.
तोची रोज पाहे पांडुरंगा,
जो मी तुझ पाहे पांडुरंगा,
आता दृष्टी पुढे ऐसाचे तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाचे तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाचे तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाचे तुराहे.
राजावरे मन लागले श्री गोडी, राजावरे मन लागले श्री गोडी,
माझ्यावरे लागले गोडे, माझ्यावरे लागले गोडे.
कोण लागले श्री तेजी वेण सोडी ऐसे झाले, तेजी वेण सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जोडी दृष्ट पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. तुका म्हणे आम्ही मागविल दिवाणी, तुका म्हणे आम्ही मागविल दिवाणी, म्हणे आम्ही मागावे दिवाणी, तुका म्हणे आम्ही मागावे दिवाणी, पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे.